नमस्कार, मी माधुरी कुमकर, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा हा राज्याच्या केंद्रस्थानी आला आणि बीड जिल्ह्यामधील गुन्हेगारी असेल, बीड जिल्ह्यामधील दहशत असेल, बीड जिल्ह्यामधील अनेक प्रकार समोर आले. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. धनंजय मुंडे हे पालकमंत्री अनेक वर्ष बीडचे राहिलेले आहेत, मात्र त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली आणि या सगळ्या नाराजी नाट्यानंतर, या राजीनाम्याच्या मागणीनंतर ज्यावेळेस पालकमंत्री पदाचं जे वाटप करण्यात आलेलं होतं त्यावेळी मात्र धनंजय मुंडे किंवा पंकजा मुंडे यांना डावलून अजित पवार यांना बीड जिल्ह्याचं पालकमंत्री करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती डीपीडीसीची बैठक काही दिवसांपूर्वी पार पडली. ही डीपीडीसी बीडमधील जी बैठक झाली ती अत्यंत वादळी ठरली आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती सुरेश धस यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप केलेले होते आणि आज जे आमदार आहेत सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांच्याबाबतचे जे आरोप आहेत त्या आरोपांविरोधामध्येच अजित पवार यांची त्यांना भेट घ्यायची होती, मात्र अजित पवार यांनी ती भेट नाकारली अशी चर्चा आहे. आणि याच सगळ्या विषयासंदर्भात या लाईव्ह कार्यक्रमात माझ्या सोबत आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, आजचा जो आहे महत्वाचा विषय आहे, धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये सुरेश धस हे अजित पवार यांच्याकडे पुरावे घेऊन गेले होते, मात्र अजित पवार यांनी भेट नाकारली अशी चर्चा आहे. काय नेमकं आज झालेलं घडलेलं आहे?
समृद्धी, आपण पाहतो की काही माफ करा माधुरी, काही दिवसांपासून आपण पाहतोय की सुरेश धस हे सातत्याने जे आहेत ते आरोप करतायत की धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा आणि त्या राजीनाम्याच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर सातत्याने ते आरोप करतायत की म्हणतायत की ज्या प्रकारे आपण पाहिलं की जे संतोष देशमुख हत्येचं प्रकरण आहे, संतोष देशमुख हत्येच्या प्रकरणामध्ये कुठेतरी एक खंडणीचं प्रकरण होतं आणि या खंडणीच्या प्रकरणानंतर संतोष देशमुखांची हत्या झाली आणि या हत्येच्या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर कुठेतरी वाल्मिक कराड कनेक्शन आहे असे वारंवार आरोप केले जात आहेत. जर आपण पाहिलं तर राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुरेश धस यांनी मागणी लावून धरलेली होती की या प्रकरणामध्ये संतोष देशमुखांना तात्काळ न्याय दिला जावा, या प्रकरणामध्ये जेही दोषी असतील त्यांना तातडीनं फासावरती लटकावं, या प्रकरणाचा जो आहे तो अतिशय तीव्रपणे फास्टॅग कोर्टामध्ये तपास करावा अशी मागणी बीडमधले जे आमदार आहेत त्यामध्ये जर प्रामुख्याने जर पाहिलं तर संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, विजयसिंह पंडित असतील, त्याचबरोबर प्रकाश सोळंके असतील, या सगळ्यांनी जी मागणी केलेली आहे की या प्रकरणामधल्या दोषींवरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे. परंतु हे प्रकरण जर कोणी सातत्याने उचलून धरलेले असेल तर आष्टी पाटोद्याचे जे आमदार आहेत सुरेश धस यांनी सातत्याने हे प्रकरण उचलून धरलेलं आहे, कारण या प्रकरणामधला जो ज्याच्यावरती संशयाची सुई आहे तो वाल्मिक कराड कुठेतरी धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे आणि त्यामुळे सातत्याने आरोप केले जात आहेत की धनंजय मुंडेच्या जवळचा असणाऱ्या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे काहीतरी संबंध आहेत असे सुद्धा सातत्याने आरोप होतात. आणि तेच आरोप जर आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी जी बीडमध्ये अजित पवार, जे बीडचे आता पालकमंत्री आहेत, तुला माहिती असेल माधुरी, कारण त्याच अजित पवारांनी पुढे हे जे सुरेश धस आहेत त्यांनी जे आहेत ते पुरावे दिलेले आहेत की धनंजय मुंडे पालकमंत्री असताना बीडमध्ये कशा पद्धतीनं निधींचं वाटप झालेलं आहे, त्याचबरोबर जी बोगस बिल आहे जवळपास 73 कोटींची बोगस बिलं धनंजय मुंडेंनी काढलेली आहेत असा आरोप जो आहे तो सुद्धा सुरेश धस यांनी केलेला होता.
72 कोटी.
आणि या आरोपावरती जर पाहिलं तर DPDCची जी बैठक होती त्या बैठकीमध्ये त्यांनी पेन ड्राईव्ह दिल्याची सुद्धा चर्चा होती माधुरी. आणि त्यामुळे कुठंतरी आज जर आपण पाहिलं तर आज हे सगळेच आरोप आहेत. आणि यावेळी जे आरोप सुरेश धसांनी केले होते त्यावेळेस अजित पवारांनी सांगितलं की या प्रकरणामध्ये आम्ही त्रिसदस्यीय समिती, चौकशी समिती नेमतो आहोत आणि या चौकशी समितीचा अहवाल जो आहे 7 दिवसांमध्ये जो आहे तो सादर करायचा होता. काल जर तुला आठवत असेल तर बीडचे जे जिल्हाधिकारी आहेत अविनाश पाठक हे तातडीनं अजित पवारांच्या भेटीसाठी मंत्रालयामध्ये दाखल झालेले होते. काल बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि या भेटीमध्ये कुठेतरी बीडची जी चौकशी समिती नेमलेली होती त्या संदर्भामध्ये अजित पवारांनी माहिती घेतल्याची चर्चा आहे. जर तुला माहिती असेल तर याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं की 2023 आणि 2024 मध्ये जी कामं झालेली आहेत, जवळपास 2023 आणि 2024 मध्ये 877 कोटींची कामं झालेली आहेत, त्या संदर्भामध्ये चौकशी अजित पवारांनी नेमलेली आहे, चौकशी समिती. आणि या संदर्भामध्ये सुरेश धसांची मागणी काय होती, आज सुरेश धसांनी मागणी काय केलेली होती, त्यांनी कोणते पत्र घेऊन कोणती तक्रार घेऊन पुढे गेले जो सुरेश धस की 2019 पासून ते 2024 पर्यंत जवळपास 5 वर्ष ज्या काळामध्ये धनंजय मुंडे पालकमंत्री होते त्या पालकमंत्री असताना जेही निधीमध्ये फेरफार झालेले आहेत, त्याचबरोबर त्या काळामध्ये धनंजय मुंडे पालकमंत्री असताना जीही कामं झालेली आहेत त्या कामांची चौकशी व्हावी अशी मागणी करण्यासाठी सुरेश धस आज पालकमंत्री असणारे, बीडचे पालकमंत्री असणाऱ्या अजित पवारांच्या भेटीला गेले होते, परंतु ही भेट झाली नाही. ही भेट का नाकारण्यात आली अशी चर्चा आहे. ही भेट नेमकी का नाकारण्यात आली याची माहिती अद्यापही आलेली नाही, परंतु सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज सुरेश धस बीडवरून जे आहेत मुंबईला गेलेले होते पालकमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी, परंतु अजितदादांनी कुठेतरी भेट नाकारलेली आहे अशी माहिती आहे. परंतु जर आपण सातत्याने होत असणारे धनंजय मुंडे यांच्यावरती जर आरोप पाहिले माधुरी, तर तुला माहिती असेल की काही दिवसांपूर्वी वाळू माफियांच्या बाबतीमध्ये आहे त्यांनी नोटीस काढलेली होती. अजित पवारांनी मध्यरात्री बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती आणि या बैठकीमध्ये जर तू पाहिला असेल तर रात्री 1:30 वाजता बैठक घेतलेली होती. जवळपास 9000 जिल्हाधिकाऱ्यांनी सह्या केलेल्या होत्या आणि 2000 वाळू माफियांना नोटीस पाठवली होती. कारण
राजरत्न वाळू माफियांचा विषय आहेच, मात्र अजित पवार यांनी जी चौकशी समिती नेमली तर त्या चौकशी समिती जी आहे ती 2023 ते 2024 या आर्थिक वर्षातील चौकशीचा आढावा घ्यायला सांगितलेला आहे. मात्र सुरेश धस यांची जी प्रमुख मागणी आहे ती आहे 2019 ते 2023, 2024 या कार्यकाळामधील जो घोटाळा आहे किंवा निधी वाटपाचा विषय आहे त्याबाबतची चौकशी व्हावी. त्यामुळे 2023 ते 2024 या आर्थिक वर्षामध्ये नेमकं काय काय घडलेलं असेल, काय वाटतं तुला नेमकं?
जर पाहिलं आपण माधुरी, तर जवळपास आता सातत्याने धनंजय मुंडेंच्या अडचणीत वाढ झालेली आहे, कारण वाल्मिक कराडचं आणि धनंजय मुंडेंचं कनेक्शन स्वतः धनंजय मुंडेंनीच नाकारलेलं नाही. आणि धनंजय मुंडे यांची जी चुलत बहीण आहे पंकजा मुंडे, त्यांनी सांगितलं आहे की ज्याच्याशिवाय धनुभाऊचं पान हलत नाही तो वाल्मिक कराड. त्यामुळे कुठेतरी वाल्मिक कराडचे आणि धनंजय मुंडेंचे संबंध हे स्वतः धनंजय मुंडेंनीही नाकारलेले नाहीयेत किंवा पंकजा मुंडेंनीही नाकारलेले नाहीयेत. त्यामुळे कुठेतरी वाल्मिक कराड, जर तुला माहिती असेल तर काही दिवसांपूर्वी ज्या अंजली दमानिया आहेत, अंजली दमानिया सातत्याने आरोप करतायत की कुठेतरी ऑफिस ऑफ प्रॉफिट आहे या प्रकरणामध्ये.
सामाजिक
आर्थिक संबंध कसे आहेत, धनंजय मुंडे असतील, वाल्मिक कराड असतील किंवा धनंजय मुंडेंच्या ज्या पत्नी आहेत राजश्री मुंडे यांची व्यंकटेश्वरा नावाची कंपनी आहे, त्या व्यंकटेश्वरा नावा कंपनीमध्ये जे आहेत त्या ठिकाणी एकत्र हे भागीदार आहेत, एकत्र डिरेक्टर आहेत, त्यामुळे तिथे आर्थिक संबंध आहेत ते तपासले जावेत अशी मागणी स्वतः अंजली दमानिया यांनी केलेली आहे. त्याचबरोबर कृषी घोटाळा असेल किंवा धनंजय मुंडेंवरती जे आरोप होत आहेत त्याची चौकशी व्हावी अशी मागणी स्वतः अंजली दमानिया यांनी केलेली आहे. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर त्यांनी वाल्मिक कराडचं कनेक्शन कसं आहे धनंजय मुंडेंशी, त्याचबरोबर वाल्मिक कराडची बीडमध्ये दहशत कशी आहे, त्याचबरोबर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे. आणि या सगळ्या बाबतीमध्ये जर पाहिलं माधुरी तर त्यांनी 14 पानी पत्र थेट कॅगला लिहिलेलं आहे, लोकायुक्तांना लिहिलेलं आहे, त्याचबरोबर चीफ जस्टिस यांना सुद्धा त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. आणि त्यामुळे सातत्याने एका बाजूला अंजली दमानिया धनंजय मुंडेंवरती आरोप करतायत, दुसऱ्या बाजूला सुरेश धस ही बाजू लावून धरतायत. सुरेश धसाचं म्हणणं एवढंच आहे की बीडमध्ये पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंच्या पालकमंत्री पदामध्ये जी ही विकास कामं झालेली आहेत ती विकास कामं फक्त 2023 किंवा 2024 मध्ये नाही, जी या कार्यकाळामधलीच नाही तर जी 19 पासूनची जी कामं झाली आहेत त्याची चौकशी करावी अशी मागणी.
या कार्यकाळात झालेली नाही असं राजरत्न, खरं तर धनंजय मुंडे हे 2019 पासून ते 2024 या ज्या कार्यकाळामध्ये बीडचे पालकमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे अर्थातच या 4 ते 5 वर्षामध्ये नेमकं काय काय झालं याच संदर्भातली जे पुरावे आहेत किंवा या संदर्भातली जी माहिती आहे तीच सुरेश धस यांना अजित पवार यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे.
एक मी तुला सांगतो यातली एक निश्चितपणे जर तुला माहिती असेल तर 2021 आणि 2022 मध्ये परळी आणि अंबेजोगाई येथे काम जे झालेलं होतं तिथं कोट्यावधींची बिलं जी आहेत, परळी आणि अंबेजोगाईचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी कोट्यावधींची बिलं ही काम न करता उचलली गेलेली आहेत. जवळपास 37 कोटी 70 लाख रुपयांची बोगस बिलं उचलली गेलेली आहेत असा आरोप केला आहे. ही घटना कधीची आहे माधुरी? 2021 ते 2022.
22च्या कार्यकाळात
आणि अजित पवारांनी चौकशी कधी नेमलेली आहे? 2023 ते 2024.
2023 ते 2024.
त्यामुळे हा जो प्रकार झालेला आहे त्याची सुद्धा चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे. एवढंच नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागात नऊ जी कामं आहेत त्याच्यामध्ये 13 कोटींची बोगस बिलं सुद्धा उचलली गेलेली आहेत.
ती 2021 आणि 2022च्याच कार्यकाळामध्ये उचलली गेलेली आहेत असा सुद्धा आरोप होत आहे. आणि त्या अनुषंगाने ह्या सगळ्याच प्रकरणाची चौकशी व्हावी. धनंजय मुंडे पालकमंत्री असताना जेवढेही विकास कामं झाली आहेत त्या सर्वच विकास कामांची चौकशी व्हावी आणि या चौकशीची जी पत्र जे आहे ते स्वतः आज सुरेश धस हे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यासाठी गेलेले होते, परंतु ही भेट जी आहे ती झालेली नाही आणि स्वतः त्यांना कोणत्याही भेटीशिवाय सुरेश धसांना थेट बीडमध्ये परत यावं लागलेलं आहे.
नक्कीच. खरं तर जे आताच तू मांडलेले आहेत ते सगळे पुरावेच सुरेश धस यांना अजित पवार यांच्यापर्यंत पोहोचवायचे होते. बीड जिल्हा हा खरं तर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतरच चर्चेत आलेला आहे. म्हणजे याआधी गुन्हेगारी होत नव्हती का, गुन्हेगारी वाढलेली नाहीये का, तर ती प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेच. त्याच्यामुळे मात्र हे जे संतोष देशमुख, सरपंच संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण झालं त्याच्यानंतर बीडची जी गुन्हेगारी आहे, बीडमधील जी दहशत आहे ती अगदी प्रामुख्याने चर्चेमध्ये आली आणि अनेक त्यामधील वेगवेगळ्या घटना समोर आल्या. राजरत्न आपण जर बघितलं तर बीडमधील जे पोलीस आहेत ते पोलीस सुद्धा कुठेतरी आता ऍक्शन मोडवरती आलेले आहेत, अलर्ट मोडवरती आलेले आहेत. अगदी अगदी जुन्या फायली सुद्धा बाहेर काढल्या जात आहेत आणि त्याचा जबाब आता नोंदवला जातोय, त्या तक्रारी आता घेतल्या जात आहेत आणि यासह विविध जे गुन्हे आहेत, मकोका कायदा असेल किंवा वेगवेगळ्या गोष्टी असतील त्यांच्यावरती सुद्धा आता कारवाई केली जाते. त्यामुळे कुठेतरी इतके 5 वर्ष आपण म्हणू शकतो की 5 वर्षामध्ये कशा पद्धतीनं बीडमधील जी दहशत आहे किंवा बीडमध्ये जी वाढती गुन्हेगारी आहे ती फोफावत चाललेली होती.
तुला
मात्र आता त्याची दखल घेतली जाते का, आताच ते सगळं पुढे आलेलं आहे का, हा प्रश्न मात्र उपस्थित होतो.
माधुरी, तुला माहिती असेल काही दिवसांपूर्वी सातत्याने ज्यावेळी हे संतोष देशमुख हत्येचं प्रकरण झालं त्यावेळेस बीडमध्ये जे 6 आमदार आहेत त्या 6 आमदारांपैकी 4 आमदारांनी मागणी केली होती की बीडचं पालकत्व, बीडची पालकमंत्री पदाची जबाबदारी ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा उपमुख्यमंत्र्यांनी घ्यावी अशी मागणी केली होती.
बरोबर,
आणि तीच मागणी स्वतः मान्य झाल्याचं पाहायला मिळते, कारण उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांनी बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी घेतली. आता ज्यावेळेस बीडच्या पालकमंत्री पदाची अजित पवारांनी जबाबदारी घेतली त्यावेळेस मला एक ट्विट आठवतं सुषमा अंधारे यांनी केलेलं. तर सुषमा अंधारे असं म्हणाल्या होत्या की बारामतीमध्ये जो हरित पॅटर्न आहे तोच बारामतीचा हरित पॅटर्न बीडमध्ये राखवा आणि बीडमधला रक्तरंजित इतिहास हा पुसला जावा अशी अपेक्षा जी आहे सुषमा अंधारे यांनी व्यक्त केलेली होती.
तो बीडमध्ये राबवा.
तर त्याचबरोबर जर आपण पाहिलं ज्यावेळी बीडचं पालकमंत्रीपद अजित पवारांनी स्वीकारलं, मध्यरात्री 1:30 वाजता जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली, वाळू माफियांना जवळपास 2000 वाळू माफियांवरती कारवाई झालेली आहे, जे की अवैधरित्या वाळूचा उपसा करतात त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे. जवळपास जिल्हाधिकाऱ्यांना एका दिवसामध्ये 9000 सह्या कराव्या लागल्या आहेत माधुरी. आणि त्यामुळे जर आपण पाहिलं त्याचबरोबर ज्यावेळेस अजित पवार डीपीडीसीच्या बैठकीला आलेले होते त्या बैठकीच्या आधी अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात सुद्धा गेलेले होते.
बरोबर,
स्वतः धनंजय मुंडेंनी त्यांचं स्वागत केलं होतं. त्यावेळेस अजित पवारांनी सांगितलेलं आहे की जेही रिव्हॉल्व्हरचे प्रदर्शन करतात, जे की बंदुकीचं प्रदर्शन करतात, त्यांच्या बंदुकीचे परवाने रद्द करण्यात यावेत असं अजित पवारांनी पोलिसांनाच आदेश दिलेले होते. आणि त्यानंतर या डीपीडीसीच्या बैठक झाल्याच्या नंतर अजित पवारांनी बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना, माफ करा, बीडच्या पोलीस अधीक्षकांना सुद्धा सुनावलेलं आहे की या प्रकरणामध्ये जो कृष्णा आंधळे आहे तो तुम्हाला का सापडत नाहीये, बीडच्या पोलिसांचा आरोपींवरती धाक आहे की नाही, असा सुद्धा सवाल जो आहे तो अनेक प्रश्न उपस्थित केले.
अनेक प्रश्न उपस्थित होतात.
आणि जर पाहिलं तर त्यामुळे कुठेतरी बीडचे पोलीस अधीक्षक सुद्धा ऍक्शन मोडवरती आल्याचं पाहायला मिळते आणि अनेक जे जुनी प्रकरणं आहेत ते आता पुढे येतात आणि त्यांच्यावरती कारवाई होत असल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय. कारण काही दिवसांपूर्वी ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका होत्या माधुरी, त्यावेळेस sharadpawar गटाच्या एका कार्यकर्त्यावरती धनंजय मुंडे याच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केलेली होती. त्याचं नाव आहे कैलास फड.
कैलास फड.
या कैलास फडवरती कालच गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी आता अजित पवार कोणताही दुजा
बघ ना, राजरत्न विधानसभा निवडणूक होऊन आता 2.5 ते 3 महिने उलटलेले आहेत. तो प्रकार घडला विधानसभा निवडणुकीच्या वेळी आणि त्याची दखल ही आत्ता घेतलेली आहे. राजेसाहेब देशमुख यांचे कार्यकर्ते होते आणि त्या कार्यकर्त्यांना आणि त्यांचे जे अंगरक्षक होते, बॉडीगार्ड होते, त्यांना मतदान केंद्राच्या आतमध्ये येऊ न देण्याची परवानगी, मात्र त्यांना आतमध्ये येऊ दिलं नाही. हे कोणी येऊ दिलं नाही तर धनंजय मुंडे यांचे जे जवळचे आहेत कैलास फड म्हणून, तर ते आणि त्यांचे काही लोक होते, त्यांनी आतमध्ये येऊ दिलं नाही, मारहाण केली, शिवीगाळ केली. त्याचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झाले. या सगळ्या प्रकरणामध्ये जे अंगरक्षक आहेत राजेसाहेब देशमुख यांचे, त्यांचा जबाब हा आत्ता नोंदवून घेतला गेला 2.5 ते 3 महिन्यांनंतर आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल करण्यात आला. आता कैलास फडला अटक करण्यात आलेली आहे, मात्र त्याचा जो मुलगा आहे निखिल फड, त्याच्यावरती सुद्धा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. त्यासह इतरही काही त्यांचे साथीदार असतील त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र अशी अनेक प्रकरणं असतील ज्याची दखल घेतली गेली नसेल, मात्र ती दखल आत्ता घेतली जाते का तर बीड पोलिसांवरतीच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे, त्यांची कुठेतरी बदनामी झालेली आहे आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्या प्रतिमेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्याच्या नंतर ही कुठेतरी कारवाई होते. त्यामुळे ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आपण म्हणू शकतो तर त्या सगळ्या प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्याच आहेत.
नक्कीच या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या निश्चितपणे प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या आहेत. ज्यावेळेस धनंजय मुंडे पालकमंत्री होते त्यावेळेस कारवाई का झाली नाही असा सुद्धा एक मोठा प्रश्न जनतेतून विचारला जातोय. आणि ज्यावेळेस आता अजितदादांनी पालकमंत्री पद स्वीकारलेलं आहे आणि सगळ्यांवरती कारवाई व्हायला लागलेली आहे, त्यामुळे कुठेतरी पोलिसांच्या कामगिरीवरती सुद्धा प्रश्नचिन्ह निश्चितपणे आहे आणि विशेषतः बीडच्या पोलिसांवरती खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. कारण ज्या संतोष देशमुखांची हत्या झालेली होती त्याच्या आधी जर पाहिलं माधुरी, अनेक सीसीटीव्ही फुटेजेस पुढे आलेले आहेत.
अनेक सीसीटीव्ही व्हिडिओ सुद्धा समोर आलेले आहेत.
त्याच्यामध्ये स्वतः तो राजेश पाटील एका खंडे 29 नोव्हेंबरचं जे सीसीटीव्ही फुटेजेस पुढे आलेलं आहे त्याच्यामध्ये तो राजेश पाटील अधिकारी सुद्धा दिसतोय. त्याचबरोबर जो फरार आरोपी जो आहे तो कृष्णा आंधळे सुद्धा त्या सीसीटीव्ही मध्ये दिसतोय. त्यामुळे बीडचे जे पोलीस आहेत त्यांच्या विश्वासार्हतेबद्दल निश्चितपणे खूप प्रश्नचिन्ह आता जनतेच्या मनामध्ये निर्माण झालेले आहे. परंतु आता अजित पवार यांनी पालकमंत्री पद स्वीकारल्याच्या नंतर त्यांनी ज्या पद्धतीचे निर्देश हे बीडच्या पोलिसांना दिलेले आहेत, तर आता आपण अपेक्षा करूयात की निश्चितपणे ते योग्य पद्धतीने तपास करतील.
नक्कीच, कारण अजित पवार यांनी जे चौकशीचे आदेश दिलेले आहेत ते 2023 ते 2024 या आर्थिक वर्षामधील दिलेले आहेत. त्यामुळे आता सुरेश धस यांची जी मागणी आहे किंवा त्यांना अजित पवारांकडे जे पुरावे मांडायचे आहेत तर ते 2019 ते 2024 या कार्यकाळामधले मांडायचे आहेत. आता अजित पवार याच्यामध्ये नेमकी काय भूमिका घेणार आणि ते सुरेश धस यांचं म्हणणं ऐकून घेणार का किंवा सुरेश धस यांना भेट देणार का, हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं असेल.